मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माढा लोकसभा मतदारसंघात मतदारांनी भाकरी फिरवली आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले. त्यांनी मोठ्या फरकानं भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केलाय. हा भाजपसाठी मोठा हादरा आहे. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये 6 तालुके येतात. या 6ही तालुक्यात महायुतीचं वर्चस्व आहे. तरी देखील मोहिते पाटील निवडून आले. दरम्यान मोहिते पाटील यांच्या कट्टर विरोधक मानल्या जाणाऱ्या माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि करमाळा तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या मतदारसंघात मोहिते पाटलांनी मुसंडी मारली आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठं मताधिक्य घेऊन विजय मिळवला. 1,20,000हून अधिक मताधिक्य मोहिते पाटील यांनी घेतलंय. हा भाजपसाठी मोठा धक्का आहे, कारण या मतदारसंघात दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी खुद्द देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सभा घेतली होती. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी देखील या मतदारसंघात सभांचा आणि बैठकांचा धडाका लावला होता. मात्र सर्व नेते एकीकडे आणि जनता एका बाजूला झाल्याचं चित्र माढा लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळालं. माढा आणि करमाळा तालुक्यात मोहिते पाटलांनी मोठं मताधिक्य मिळालंय. माढ्यात मोहिते पाटलांना 50,000हून अधिकचा लीड मोहिते पाटलांनी मिळालाय, तर करमाळा मतदारसंघातून 41,000हून अधिकचा लीड त्यांना मिळालाय.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.